देवगिरी प्रांताकडनं विश्व हिंदू बजरंग दलाच्या पदाधिकाऱ्यांची दर्शनासाठी रेल्वेनं स्वतंत्र व्यवस्था करून चौदा जानेवारीला नेण्यात आलं होतं. या निमित्तानं Hingoli जिल्ह्यातून देखील अयोध्या यात्रेसाठी मोठ्या संख्येनं विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते हे उपस्थित होते. यावेळी भक्तिमय वातावरणामध्ये अयोध्या यात्रा पार पडली.
पवित्र भूमी अयोध्या धाम येथील हिंदू समाजाच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर आणि अंदाजे पाचशे वर्ष हिंदू समाजाने संघर्ष केल्यानंतर सबंध हिंदू समाजाचे आराध्य दैवत श्री प्रभू रामचंद्रांचे भव्य दिव्य स्वरूपात मंदिर उभारणी झाले आहे. या भव्य रामलल्लांच्या मंदिर उभारणीचा आणि रामलीला मूर्ती प्राणप्रतिष्ठेचा सोहळा गेल्या बावीस जानेवारी रोजी अयोध्या धाम आणि सबंध विश्वातील हिंदू समाजाने शहरापासून ते ग्रामीण भागापर्यंत प्रत्येक घरी दिवाळीसारखा आनंद साजरा केला आणि तेव्हापासून रामलल्लाचे दर्शन सर्व हिंदू समाजासाठी खुले करण्यात आले आहे. त्या निमित्ताने देवगिरी प्रांताकडून विश्व हिंदू बजरंग दलाच्या पदाधिकाऱ्यांची दर्शनासाठी रेल्वेची स्वतंत्र व्यवस्था करून चौदा जानेवारीला नेण्यात आले. या अयोध्या यात्रेचे नांदेड ते अयोध्या धाम प्रवासादरम्यान ठिकठिकाणी पुष्पवृष्टी करून आणि बँड तसेच महाप्रसाद वाटप करून स्वागत करण्यात आले. या निमित्ताने Hingoli जिल्ह्यातून देखील अयोध्या यात्रेसाठी मोठ्या संख्येने विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते उपस्थित होते. आनंदमय आणि उत्साहाच्या तसेच भक्तिमय वातावरणात ही यात्रा पार पडली. या यात्रेसाठी वसमत येथून जिल्हा उपाध्यक्ष सोपान काळे, प्रखंड अध्यक्ष गणेश काळे, सेवा विभाग प्रमुख प्रकाश शहाणे, साईनाथ पतंगे, शिवाजी दुधाने, रामू पाटील साबणे, देवानंद मुस्कम, नंदू परदेशी, विनोद नामपल्ली, गिरीश देशमुख, सुभाष भोपाळे, सुजित आंबेकर, गणेश भालेराव आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्याचप्रमाणे सीताराम मॅनेवार आणि त्यांच्या पत्नी यांनी अयोध्या या ठिकाणी जाणाऱ्या विश्व हिंदू परिषदेच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला आणि त्यांना शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे तांबाळेताई यांनी देखील सर्व पदाधिकाऱ्यांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या. यावेळी अयोध्या या ठिकाणी प्रभू श्रीरामांचे दर्शन घेऊन आल्यानंतर सर्व विश्व हिंदू परिषदेचे पदाधिकारी यांच्या वतीने वसमत येथील सर्व हिंदू बांधवांना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच श्रीराम प्रभूंच्या मूर्तीची आरती करून भजन करण्यात आले. यावेळी महाप्रसादाला रामभक्तांनी उत्तुंग प्रतिसाद दिला. यामध्ये महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात दिसून आली.
वीस मिनिटात मला दर्शन मिळालं, पण जणू काही स्वर्गीय क्षण माझ्या जीवनामध्ये आले असं त्यांचं म्हणणं होतं. त्याच्याबद्दल त्या सगळ्यांचं एकदा अभिनंदन करा, टाळ्या वाजवा. ज्यांनी माझ्याकडे मनोगत व्यक्त केलेलं आहे त्या आहेत एका छोट्या बालवाडीच्या संचालिका श्रीमती कविता बोखारे मॅडम. आजारी आहेत त्या, दवाखान्यामध्ये ट्रीटमेंटसाठी गेलेले आहेत. फोनवर त्या मला बोलत होत्या आणि मला एकदा विचारलं की मॅडम मी जाऊ का? मी म्हणलं अगदी बिनधास्त जा, तुला प्रभू रामचंद्रांनी बोलवलेलं आहे. पूर्वजन्म.
जन्मीचं पुण्य असल्याशिवाय या गोष्टी माणसाच्या जीवनामध्ये कधीच घडत नसतात. तुम्ही सगळे सर्वजण अयोध्येहून आलेला आहात. मला विचारण्यात आलं होतं, आमच्या रेखाताईंनी मला विचारलं, पण काही सांसारिक अडचणीमुळे मी जाऊ शकले नाही असं म्हणायला काही हरकत नाही. प्रभू रामचंद्राने आताच मला एकटीला बोलवलं नाहीये, तर दोघांनाही बोलवण्याचं त्यांनी प्रयोजन केलेलं आहे प्रभू रामचंद्राने, असं म्हणायला काही हरकत नाही. धन्यवाद मला विचारल्याबद्दल रेखाताई. आणि तुम्ही सगळे शरीराने मनाने गेले असता, पण माझं मन तिथंच अगदी जसं एखादा वाडा पिंडा घालत असतो तसं मी शरीराने इथे होते, पण दररोज त्या रामलल्लाची प्रतिमा मी पाहत होते आणि समाधान वाटत होतं. तुम्ही जाऊन आलात आणि तुमचे विशेषतः अभिनंदन. आणि तद्वतच माणूस केव्हा मोठा होतो माहितीये? त्याला साधू संतांचे आशीर्वाद, आईवडिलांची पुण्याई, हे सगळं जर असेल तरच माणूस मोठा होतो आणि त्याच्या हातून तीर्थयात्रा घडत असते.
तर त्याला अर्थ नाही. पण ज्या ठिकाणी अधिष्ठान आहे, अधिष्ठानाच्या ठिकाणी आपण प्रसादाचं आयोजन केले, याच्यासाठी मी मना मनापासून आधी सर्वांचे धन्यवाद देतो. आणि हे ठिकाण तुम्ही निवडलं हे अतिशय उत्तम, कारण आपल्या वसमत नगरामध्ये पूर्वी राम मंदिर हे भग्न अवस्थेत होतं. श्रीराम प्रभूच्या दर्शनाची प्रत्येकाला रामनवमीला इच्छा असताना सुद्धा या वसमत शहरात रामाच्या मूर्तीही नव्हत्या. प्रथमतः आमच्या महाराजांनी एकोणीसशे बहात्तरला या रंगा महाराज मठामध्ये राम मूर्तीची स्थापना केली. त्याच्या अगोदर जुन्या राम मंदिरामध्ये सर्वांना दर्शन घ्यावं लागत होतं आणि त्यावेळेस एकत्रित रामनवमीचा उत्सव व्हायचा एकाच ठिकाणी. आता त्याचं रूप बदलले, ती गोष्ट वेगळी आहे. पण राम जन्मभूमी मुक्ती आंदोलन जेव्हापासून सुरू झालं आणि त्याचे वेध MAHARASHTRAत आले, त्यावेळेसपासून या मठापासून सुरुवात झालेली आहे. राम जन्मभूमी मुक्ती आंदोलनाची सुरुवात, प्रत्येक सभा, प्रत्येक कार्य, एक वीट राम के नाम, एक रुपया राम के नाम, ही जी घोषणा होती कारसेवेचं आणि सगळं नियोजन या मठातून त्याची सुरुवात अगोदरपासून झालेली आहे. जे लोक पूर्वीपासून कारसेवेमध्ये, रामाच्या सेवेमध्ये पूर्वीपासून होते त्यांना या गोष्टीचा आठव आहे. जे नंतर आले त्यांना हे कळलं की पूर्व पूर्वीच्या काळी म्हणजे मागच्या काही वर्षाआधी जेव्हा वसमतला राम जन्मभूमी मुक्ती आंदोलन छेडले गेलं, कारसेवेला जायच्या अगोदर आणि कारसेवून आल्यानंतर सुद्धा राम मंदिर बांधण्यासाठी जो निधी जमा केला, एक रुपया प्रत्येकाला आणि एक वीट प्रत्येकाच्या नावची, त्या विटी सुद्धा प्रथमतः इथून सुरुवात झाली आहे या सद्गुरू रंगा महाराज मठ. असं हे या राम जन्मभूमीच्या कार्यामध्ये, राम मुक्ती आंदोलनामध्ये पूर्णतः सहभागी असलेलं ठिकाण तुम्ही निवडलं, कशासाठी की तुम्ही लोक पाचशे वर्षानंतर आज प्रत्यक्ष रामललाची स्थापना.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.